मित्रांनो नमस्कार. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा दिलासा, तसेच मित्रांनो राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या युती संदर्भातील आणि भाजप शिंदेगटातील सर्वात मोठी दुरावाजनक बातमी बघूया सगळी नेमकी काय अपडेट. मित्रांनो, कोर्टासह निवडणूक आयोगालाही बसणार सर्वात मोठा फटका. महाराष्ट्राच्या राजकारणावरती सर्वात मोठी अपडेट सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, याच्या अगोदर आपणाला थोडं पाठीमागे जावं लागेल. शिवसेनेच्या बाबतीमध्ये आपणाला योग्य त्या सूचना बघाव्या लागतील. शिवसेना का फुटली, शिवसेना फुटण्यामागचं कारण काय आणि शिवसेना फुटल्यानंतरचे दिवस आणि आता ठाकरेंच्या पाठीमागे येणाऱ्या शिंदेच्या आमदारांची जागा आणि आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंना घालतायत साद. मित्रांनो, कालच एक महत्त्वाचं वक्तव्य करून शिंदेगटाचे सामाजिक न्यायमंत्री असणारे संजय शिरसाट यांनी मोठं वक्तव्य केले. त्या वक्तव्यानुसार त्यांनी म्हटलंय की आज जर मला उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवरती बोलावलं तर मी आज जरूर जाईल, ठाकरेंची भेट घेईल, ठाकरेंना भेटण्याचा योग येईल, असं संजय शिरसाट यांनी मोठं वक्तव्य करून सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडून दिली आहे. त्यांनी आदित्य ठाकरेंना देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. मात्र त्यांनी आदित्य ठाकरेंना डिवचण्याचा प्रकार केला. तोवर सोशल मीडियावरती त्यांच्या मुलाच्यावरून संजय शिरसाट यांच्यावरतीच बुमरँग झाल्याचं चर्चा सोशल मीडियावरती सुरू झाल्यात. आदित्य ठाकरे अजून छोटा बाळ आहे, त्याने लवकर लग्न करावं असं संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं. आणि याचवेळी संजय शिरसाट यांच्या त्या पोस्टवरती सध्या नेटकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त करत अगोदर तुमच्या मुलाला सांभाळा, मूल काय बाहेर करामती करतंय ते अगोदर बघा, नंतर दुसऱ्यांना सूचना द्या, असं नेटकऱ्यांनी संताप संजय शिरसाट यांच्या मुलावरती केल्याचं सांगितलंय. दोन दोन तीन तीन लग्न करून तुमच्या मुलाला तुम्ही सांगत नाही, दुसऱ्यांना का सूचना देत आहेत, अशाही कमेंट संजय शिरसाट यांच्या त्या वक्तव्यावरती नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. त्यामुळे संजय शिरसाट मातोश्रीवरती येणार याच्या अगोदरच उद्धव ठाकरे त्यांना मातोश्रीवरती प्रवेश देतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न असल्याचं सध्या सामान्य शिवसैनिकांनी म्हटलेलं आहे. सामान्य शिवसैनिकांनी म्हटले की संजय शिरसाट जरी तुम्ही माथा घासला तरी देखील तुम्हाला नाक घासलं तर देखील मातोश्रीच्या उंबऱ्याच्या अलीकडे तुम्हाला कधीही प्रवेश नाही. तुमच्या कपाळावरती गद्दारीचा शिक्का उमटला आहे, तुम्हाला कधीही ठाकरे आता जवळ करणार नाही, असा नेटकऱ्यांनी संताप व्यक्त करत संजय शिरसाट यांच्यावरती तीव्र तीव्र आक्षेप घेतल्याचं समजतंय.
मित्रांनो, ज्यावेळेस शिवसेना फुटली, शिवसेना फुटत असताना संजय शिरसाट यांनी आणि तानाजी सावंत यांनी उद्धव ठाकरेंना घेरण्याचा प्रयत्न केला होता. तानाजी सावंत यांनी तर म्हटलं होतं की आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेना फोडण्यासाठी मी जवळजवळ 150 बैठका घेतल्या. कोविड काळामध्ये मी कोणतंही काम करत नव्हतो, मी फक्त 150 बैठका घेत होतो आणि तिथे उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यासाठी एकनाथ शिंदेंना मी प्रयत्न करत होतो, एकनाथ शिंदेंना मदत करत होतो. त्या 150 बैठका झाल्या नसत्या तर उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटलीच नसती, असा मोठा खुलासा शिवसेना फुटल्याच्या नंतर तानाजी सावंतांनी केला होता. आणि या तानाजी सावंतांच्या वक्तव्यावरती महाराष्ट्रात नेटकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला असून स्वतः तू एकटा निवडून येत नाही, तू 150 बैठका काय घेणार, असा संतप्त सवाल तानाजी सावंत यांच्यावरती केला होता. त्यानंतर मात्र तानाजी सावंत तेव्हापासून ते आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर गेल्याचं चित्र आपणा सर्वांना दिसतंय. मंत्रिपद गमावलं, आमदारकी थोडक्यात हुकली आणि आता एकनाथ शिंदेंना जवळ देखील घ्यायला तयार नाहीत. भाजपा तर दूर फरफडते, अजित पवारांनी तर तानाजी सावंतांना दूर ढकलल्याची बातमी आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंशी तुम्ही कशा प्रकारे वागला तशा प्रकारे तुम्हाला पुढचे दिवस उपभोगावे लागतील, असं सगळे संताप नेटकऱ्यांनी व्यक्त केला होता आणि तशाच प्रकारचं घडलं. आणि तानाजी सावंत सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात कुठे आहेत हे त्यांची त्यांनाच माहीत नसल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होत आहे मित्रांनो. त्यामुळे सध्या तानाजी सावंतांना एकनाथ शिंदे जवळ करत नाहीत, इकडे भाजपा जवळ करत नाही, अजित पवारांनी तर एक तानाजी सावंतांना दूर ढकललंय, इकडे शरद पवार दूर करत नाहीत. मग राहिले आता उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंकडे पुन्हा कशा प्रकारे आपल्याला घरवापसी करता येईल या बहुतांश आमदारांनी सध्या फिल्डिंग रचल्याचं बोललं जात आहे. काही आमदार विधानसभेला हरले, त्यांचा पराभव झाला आहे, परंतु काही आमदारांची फिल्डिंग अशी आहे की पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाणार, तिथे जाऊन आपला पुन्हा एकदा बस्तान बांधावं अशी चर्चा आहे. मात्र मित्रांनो, उद्धव ठाकरे काही आमदारांना पुन्हा शिवसेनेत प्रवेश देतील का, हा मोठा खुलासा प्रश्न सध्या सगळ्यांसमोर उभा राहतोय. मित्रांनो, संजय शिरसाट असतील, तानाजी सावंत असतील, हे मात्र सध्या अडगळीत पडलेले आहेत. यांच्यासह इतर देखील 8 ते 10 आमदार सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्यासाठी उत्सुक आहेत. मात्र सध्या सरकार भाजपचं आहे, या ठिकाणी असल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या संकटांचा सामना करावा लागेल, आपल्यावरती दबाव आहे. या कारणास्तव काही आमदार देखील आता सध्या प्रवेश करण्यापासून दूर आहेत. मात्र आगामी कालावधी मात्र भाजपला मात्र सर्वात मोठा फटका महाराष्ट्रात बसण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. त्याचबरोबर शिंदेगट तर संपूर्ण रिकामं होईलच आणि सगळे आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंची भेट घेण्यास आतुर राहतील असंही सध्या बोललं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय लिहून ठेवलं हे आगामी काळात आपल्याला समजेलच. मात्र शिंदेगटातून आमदारांची मोठी धावपळ सध्या सुरू झाली असून न भाजपा न अजित पवार गट दोघांकडून कुठेही जाता येईना, कोणी निधी देईना अशी गत सध्या झाल्याचं दिसतंय. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेगटाची दुरावस्था कशी झाली त्याबद्दल प्रतिक्रिया द्या.